नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऊसाचा जेटा कधी आणि का मोडायचा? बरेच शेतकरी मला फोन करून विचारायला लागलेत, सर माझे कांडी लागवड आहे, रोप लागवड आहे आणि ऊसाचा जेटा कधी मी मोडावा? ऊसाची जेटा मोडल्यानंतर मला फुटव्यांची संख्या वाढल काय कमी करायची असते? बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाहीये की हा ऊसाचा जेटा का मोडायचा असतो. तर हे ऐकण्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. हा ऊसाचा जेटा मोडायचं वय हे सरासरी पंचेचाळीस ते साठ दिवसाचं असतं. ऊसाचा जेटा मोडण्यासाठी सरासरी हा पंचेचाळीस ते साठ दिवस का असतं? तर इकडे बघा शेतकरी मित्रांनो, हा सहजरित्या ऊसाचा जेटा मोडायला येतो आणि मोडण्यासाठी हा बरोबर कट होतो, येथून कट होतो. यासाठी स सरासरी पंचेचाळीस ते साठ दिवसाचा जेटा असावा लागतो किंवा त्या रोपाचं वय असावं लागतं. कारण यामध्ये दोन ते तीन फुटव्यांची संख्या आलेली असते किंवा चार ते पाच फुटव्यांची संख्या आलेली असते आणि या ऊसा या रोपाला किंवा हे घट्ट मुळी मातीमध्ये चांगल्या पद्धतीनं पकडलेलं असतं, त्याच्यामुळं हा गड्डा हलू शकत नाहीये. यामुळं सहजरित्या हा जेटा मोडायला येतो. ऊसाचा जेटा का मोडायचा असतो? तर ऊसाचा जेटा हा फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी ऊसाचा जेटा मोडायचा असतो. फुटव्यांची संख्या जर सरासरी सहा किंवा सातच्या वर तुम्ही फुटव्यांची संख्या घेणार असाल त्यावेळी ऊसाचा जेटा मोडला तर फुटव्यांची संख्या वाढते. फुटव्यांची संख्या वाढली तर आपल्याला दहा फुटामध्ये किंवा एकरी जी संख्या लागणार आहे ती संख्या मेंटेन. समजा ऊसाला जर जेटा जे फुटवे नसतीलच तर याचा जेटा मोडायचाच नसतो. जेटा मोडला मोडला नसला तर हे रोप जे मरणार असतं ते रोप जगतं, कारण फुटवे असले तर जेटा मोडणं म्हणजे त्याचे डेव्हलपमेंट व्हायला चालू होते. ज्यावेळी फुटवे नसतात तेव्हा जेटा मोडला तर त्याच्या फुटव्यांचे डोळे फुगून बाहेर पडायला वेळ लागतो. सरासरी पावसाचं प्रमाण जर जास्त झालं आणि ओलावा जास्त वाढला तर तो तिथं गॅप बसू शकतो किंवा ते रोप मरून जाऊ शकतं. यासाठी शक्यतो फुटवे नसतील तर जेटा अजिबात मोडायचा नाही. एक दोन एक दोन फुटवे असावेच लागते जेटा मोडण्यासाठी. दुसरा, बरेच शेतकरी मला कांडी लागवड केले आणि त्याचा जेटा मोडायचा काय? शक्यतो शेतकरी मित्रांनो कांडी लागवडीचा जेटा मोडायचाच नसतो. दुसरा विषय, जेटा मोडल्यानंतर फुटव्यांची संख्या हे प्रमाणापेक्षा जास्त होते. प्रथम डोळ्यातून फुटवे निघतात, द्वितीय डोळ्यातून फुटवे निघतात आणि तृतीय डोळ्यातून सुद्धा फुटवे निघतात. त्याच्यामुळं फुटव्यांची संख्या अमर्यादित वाढते. अमर्यादित फुटव्यांची संख्या वाढल्यामुळं जर त्या फुटव्यांची जाडी किंवा त्या ऊसाची जाडी करायची असेल तर आपल्याला विरळणी सुद्धा करायला लागते. ती विरळणी सरासरी किंवा नव्वद दिवसामध्ये बांधणी झाली तर बांधणी झाल्यानंतर संख्या त्या जास्त झालेल्या संख्या यांची विरळणी करावी लागते. त्यामुळे शक्यतो शेतकरी मित्रांनो हा जेटा हा जो जेटा आहे हा जेटा मोडण्यासाठी सरासरी तुम्ही सहाच्या वर फुटवे घेणार असाल तरच जेटा मोडायचा, नाही तर जेटा मोडायचा नाही, काही गरज नसते. किंवा दीड फुटावर एक रोप टाकलेलं असतं तेव्हा एका गड्ड्यामध्ये सहा ते सात फुटव्यांची संख्या बास होते. दहा फुटामध्ये चाळीस पंचेचाळीस संख्या निघते. याच्यामुळं आपल्याला जेटा मोडायची स-, सध्या तरी म्हणजे ज्यावेळी फुटव्यांची संख्या सहा ते सात घ्यायची असते तेव्हा जेटा मोडायची गरज नसते. हा व्हिडिओ आवडला असला लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.